पाटलांच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. मित्रांनो, या ठिकाणी पंढरपूर ना सोलापूरचे आपले एक बांधव आहेत. मित्रांनो,
सगळे 11 तालुके आले.
बरोबर बरोबर. तुमचं नाव सांगा आता, तुमचं नाव?
माझं नाव मालोजी चव्हाण आहे. माढा तालुका, गाव जामगाव, सोलापूर जिल्ह्यामधून आम्ही आलेलो आहे. तर इथं बसलेली समजे सोलापूरची टीम आहे आमची. आज आमचे मनोजदादा आठव्या वेळेस आहे त्यांचं उपोषण करायचे. तर आम्ही पण आमरण उपोषणाला आलेलो आहे. आज दुसरा दिवस चालू आहे आमचा. तर समजे आमचे सोलापूर जिल्ह्यातले बांधव आहेत. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्व बांधवांना माझी विनंती आहे की मी दोन्ही डोळ्यांनी अंध आहे आणि आमरण उपोषणाला आलेलो आहे. तर आपले सोलापूरचे समजे मला सहकार्य करतात वॉशरूमला वगैरे जायचं म्हणलं तरी. तर माझी एक विनंती आहे सोलापूरमधील सर्व मराठा बांधवांना व भगिनींना पण की आपण अंतरवलीला यावं किंवा सोशल मीडियावरती जे काय दादांनी सांगितलेलं आहे काल ते पण करावं, कारण की आपली आता लास्टची लढाई आहे. दादांनी काल सांगितलेलं आहे, आर या पार सांगितलेलं आहे दादांनी. दादा एकदम कठोर उपोषण दादांनी चालू केलेलं आहे. तरी सर्व बांधवांना माझी विनंती आहे की आत्ता लास्टचा आपला लढा आहे, तरी सर्वांनी सक्रिय राहावं याच्याबद्दल. आणि राज्यकर्त्यांना, खास करून फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, मी दोन्ही डोळ्यांनी अंध आहे. आमच्या मराठा समाजाला एवढी परिस्थिती बिकट आलेली आहे की फडणवीस साहेब, तुम्ही मुंबई सोडलेली नाही, गावगावी जावा, शेतावरती बांधावरती जाऊन बघा मराठा समाज काय करत आहे आणि मराठ्यांच्या मुली पण काय करत आहेत. एवढं शिकलेत परंतु त्यांचा काही उपयोग नाही, पॉईंटवर चाललेले आहेत. तरी आपण आता यावेळेस आमची आशा तुमच्याकडे भरपूर आहे. गेल्या वेळेस तुम्ही संगीत खुर्ची खेळायला आहात, आता संगीत खुर्ची खेळून तुमच्या ताब्यात खुर्ची आलेली आहे, तर या खुर्चीचा तुम्ही फायदा करून आम्हाला द्यावा अशी विनंती करतो मी तुम्हाला. आणि सोलापूर जिल्ह्यातील समाज कल्याणचे जे अधिकारी आहेत, तर 8 महिने झालं तिथले आमचे डॉक्युमेंट पडताळणी नाहीत, तर ते डॉक्युमेंट पण आमचे पडताळणी करून खास करून तिथले पालकमंत्री जे आहेत आताचे, त्यांचं नाव मला माहिती नाही, त्यांनी गोरे, जयकुमार गोरे, तर त्यांनी त्याच्यात लक्ष द्यावं अशी विनंती आहे. नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीनं मग तिथं आंदोलन कसं लावायचं दादांच्या नियोजननं ते आम्ही बघू मग नंतर. धन्यवाद.
धन्यवाद.